लोकसभा निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झालाय. त्या पार्श्वभूमीवर विविध राजकीय घडामोडींना वेग आलाय. लोकसभा लढवण्यासाठी इच्छुक असणाऱ्या विविध पक्षातील अनेकांच्या पदरी निराशाच पडली आहे. त्यातच ठाकरे गटाचे देखील अनेक नेते उद्धव ठाकरेंची साथ सोडत आहेत. आता दादर नगर हवेलीच्या खासदार कलाबेन डेलकर यांनी शिवसेना ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करत नारळ दिलाय. त्यांना भाजपकडून दादर नगर हवेलीमधून लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी जाहीर झाली आहे. त्यांना भाजपच्या यादीत स्थान मिळाल्यानं अनेकांच्या भुवया देखील उंचावल्या आहेत. खरं तर डेलकर यांचे पती मोहन डेलकर मुंबईतल्या एका हॉटेलमध्ये स्वतःला संपवलं होतं. आत्महत्येपूर्वी त्यांनी लिहिलेल्या चिठ्ठीत प्रशासनामधल्या काही बड्या अधिकाऱ्यांवर मानसिक छळ केल्याचा ठपका देखील ठेवला होता. कलाबेन डेलकर यांनी मोहन डेलकर यांच्या आत्महत्येसाठी दादर नगर हवेलीचे प्रशासक जबाबदार असल्याचा आरोप देखील केला होता. त्यांनी भाजपच्या नेत्यांवर देखील गंभीर आरोप केले होते. त्यानंतर त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. डेलकर यांच्या निधनानं रिक्त झालेल्या जागेवर दोन हजार बावीस मध्ये पोटनिवडणूक झाली. त्या ठिकाणी शिवसेनेनं कलाबेन डेलकर यांना उमेदवारी दिली. त्यांच्या प्रचारासाठी उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत यांनी झंझावाती दौरे केले. सेनेचे अनेक दिग्गज नेते नगर हवेलीत तळ ठोकून होते. त्या पोटनिवडणुकीत कलाबेन डेलकर विजयी झाल्या. त्यांनी भाजपच्या उमेदवाराचा एकावन्न हजार मतांनी पराभव देखील केला. त्यामुळं डेलकर यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून उद्धव ठाकरेंनी भाजपचा करेक्ट कार्यक्रम केला. डेलकर निवडून आल्यानंतर रश्मी ठाकरे यांनी त्यांचं औक्षण देखील केलं होतं. त्या रश्मी ठाकरेंच्या अतिशय निकटवर्तीय मानल्या जातात. भाजपचा पराभव केल्यानं शिवसेनेच्या नेत्यांनी डेलकर यांचं चांगलंच कौतुक देखील केलं होतं. मात्र दरम्यानच्या काळात शिवसेनेत फूट पडल्यानंतर देखील त्या उद्धव ठाकरेंसोबतच राहिल्या. मात्र त्यांनी डिसेंबर तेवीस मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली होती. तेव्हापासून त्या भाजपात जाणार अशा चर्चा रंगल्या होत्या. ठाकरे गटाची साथ सोडून भाजपवर विश्वास दाखवला आणि दोन दिवसांपूर्वीच अचानक भाजपनं डेलकर यांना उमेदवारी जाहीर केली. खरं तर उद्धव ठाकरे यांनी कलाबेन डेलकर यांना त्यांच्या पडत्या काळात साथ दिली. त्यांच्या विजयासाठी नियोजन करून भाजपला धडा देखील शिकवला. मात्र आता कलाबेन डेलकर यांनीच ठाकरेंची साथ सोडल्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. भाजपनं डेलकर यांना उमेदवारी जाहीर करून उद्धव ठाकरेंवर मात केली आहे. त्यामुळे आता उद्धव ठाकरे हे भाजपला कसं प्रत्युत्तर देणार हेच पाहणं महत्वाचं ठरणार आहे. असं असलं तरी कलाबेन डेलकर यांच्या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि अशाच राजकीय घडामोडींविषयी जाणून घेण्यासाठी letsup मराठीला फॉलो करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.